मी याच गावचा, याच गावामध्ये लेखणी लिहिणारी एक व्यक्ती आहे असं मला 1992 साली राजू भोसले नावाच्या एका टेलरनं सांगितलं. मी तेव्हा राईटला नुकताच लागलो होतो, लिहित होतो. तर मला उत्सुकता निर्माण झाली, ते कुठं राहतात? मी पहिला प्रश्न केला त्याला की ते कुठं राहतात? तर ते म्हणले ते कॉलेजच्या पाठीमागेच राहतात, म्हणजे त्या परिसरात राहतात. माझा मित्र आहे राजू टेलर, आहे जिवंत आहे अजून. म्हणलं बरं माझी मापं घे लवकर आणि मला चल तिकडे गाठ घालून दे चल. म्हणला मी धंदा काय सोडणार नाही सर, तुम्ही तिकडेच राहता, जावा नाही तर स्टेशनला जावा, दत्ता मानुगडे नाव विचारायला लगेच तुमची गाठ घालून देते. बरं म्हटलं. चिरंजीवाला घेतलं आणि चौकशी करत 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 आलो. हे मासे कुठं आहे? या टोकाच्या जे ते आता ते पूर्वीचं नाही, ह्या टोका कुंडल रस्त्याला त्यांचं ते ढकलाढकली करायचं सुरू, तिथं आरामशीर हे काय करत बसले, मांडी घातले आणि गर्क लिखाणात. मी पायऱ्या चढून चढून वर गेलो. आता लेखक म्हणल्यावरती एक वेगळी बघण्याची दृष्टी वेगळी असते. बघितल्यावर तिथं स्टेशन मास्तरला विचारलं मी, दत्ता मानुगडे लेखक आहे, काय की म्हणले जावा तिकडे केबिनला. मी विचारलं केबिनला, मग चला. पायपीट करत करत गेलो. मग त्यांनी असं वरमान केलं, कोण पाहिजे? दत्ता मानुगडे पाहिजे. हा तीच आहे की, या या या. ते बागडत तिथंच ठेवून टाकलं की सिग्नल बिग्नल गोल. बोला काय काम आहे? मी चुकलो, धडाधड धडाधड शब्द पडायला लागले. म्हणलो मी राम मिरेकर आहे, मी पण लिहितो, माझ्याच गावात एक लिखाण करणारी व्यक्ती आहे, मला भेटून आनंद होते म्हणून भेटायला आलोय, बसा म्हणा. तर ती लिखाण केलेलं सहज ही नजर म्हणजे काय लिहितायत, विषय काय, असं माझी नजर गेली त्यांच्या त्या चाणाक्ष नजरेनं बरोबर टिपलं. थांबा तुम्ही वाचा. मग मी पुसटशी ओळख करून घेतली त्यावेळेला आणि मी विचारलं तुम्ही काय करता? तर म्हणजे मी असं असं सर्व्हिसला प्रयत्न आहे. बरं ठीक आहे. आता म्हणजे मी ड्युटीत आहे, साधारण 92ची गोष्ट आहे ही. निवांत वेळ आपण बोलू साहित्यावर. मला विचारलं तुम्ही काय लिहिलंय? तर मी म्हणलं माझी दोन पुस्तक बाहेर पडले. बरं छान. सेकंड वीकला माझी रजा संपली, मी ड्युटीवर गेलो. पुन्हा एक महिन्यानं सुट्टीला आल्यानंतर आमची खुली मुलाखत, साहित्य म्हणजे काय. तोपर्यंत यांचं शिक्षण काय मला काही माहीत नव्हतं, पण एखाद्या पट्टीच्या अभ्यासू व्यक्तीसारखं विषय मांडला रे मांडला म्हटलं की त्याचं हळूहळू सुरू व्हायचं. सहज प्रश्न केला, तुम्ही रेल्वे काम करता? होय. तुमचं शिक्षण? खळकन हसले. किती असेल? मला काय माहिती, तुमचं शिक्षण तुम्ही सांगा. चौथी. मी कपाळालाच हात लावला. चौथी म्हणलं, अण्णाभाऊ साठे तर कुठे शाळा केली होती, पण सुंदर लिखाण. ते दुसरे अण्णाभाऊ साठे, ते बी सांगली जिल्ह्यातले म्हटलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सांगली जिल्हा हा ही खाण आहे, खाण. सगळ्या क्षेत्रातली ज्याला हिरं म्हणतात त्याच्या पलीकडची उपमा नाही माझ्याकडे, पण सांगली जिल्ह्यात अशी थोर मंडळी होऊन गेली, त्यापैकी ही एक आहे. आणि वाद विवाद साहित्याच्या क्षेत्रात कंटिन्यू असतात, तिथं अपील नाही. हा योग आहे. शरदरावांनी भरपूर सांगितलं. आमच्या दोघांचा एक विषय असा झाला, मांडी घालायची सर, बसल्या बैठकीला 20-20 पानं लिहून काढूया. चला म्हटलं, काय अवघड आहे. आम्ही दोघांनी एक कादंबरी, मी पण आणि यांनीही 30 दिवसात, बरं का शिरतोडे सर, 30 दिवसात आणखी एक सावित्री यांची कादंबरी आणि माझी कादंबरी क्लिअर केली. तेव्हा आम्हाला दोघांना वाटलं आपण दोघं कुठंतरी लिखाणाच्या ओघात आहोत. 30 दिवसात कादंबरी पूर्ण केली, माझी खोपा कादंबरी आणि यांची आणखी एक सावित्री.
होय होय.
नाही, असं स्पीड आहे. असे आम्ही दोघं. चला.